खरं खरं तर सांगायचं म्हणजे असं की हे एक खूप छान योग आहेत की हे महिलांना हे उमेदवारी पद सुटलंय आणि त्याच्यातले त्याच्यात आमचं अं, भाग्य असं महिलांचं की भाभी आमच्यासाठी नगराध्यक्ष आहे, ती खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि भाभींनी एवढ्या दिवस अं, झालं जे राजकारणात जशा उतरल्या, त्यांनी तसं महिलांसाठी खूप कामं केलेली, एक एक करत महिलांची साखळी जोडलेली, बचत गट अंतर्गत असो, आमचा योग क्लास असतो त्याच्या अंतर्गत असो, आम्ही अं, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. महिला ह्या कधीही बाहेर नाही निघलेल्या, त्या महिला आम्ही बाहेर काढायचं काम केलं अं, भाभींनी आणि खूप छान महिलांचे कामं केलेले आहेत. आणि आम्हाला आनंद आहे की अं, गीता भाभी नगराध्यक्ष होणार आहेत आणि एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे, गेवराईच्या जनतेकडून भाभींसाठी मिळत आहे.